हर हर महादेव मित्रांनो. तर अ, चालू झाला आहे श्रावण महिना आणि श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आज. तर आम्ही निघालो आहे तुंगारेश्वरला. तर तुंगारेश्वरला महादेवाचं खूप अ, खूप छान असं मंदिर आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि माझ्याबरोबर आहे ऋतिक भाऊ.
हर महादेव.
चला मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता कमान, ही आहे कमान श्री तुंगारेश्वर महादेव देवस्थान. मध्ये घेऊन जायला दिली नाही, गाडी तिकडे पार्किंग केली आहे आणि आम्ही आता निघालो आहे तुंगारेश्वरला चालत. तुम्ही बघू शकता क्राऊड खूप आहे. ऋतिक भाऊने दूध घेतलेलं आहे. काय घेतलंय ऋतिक?
दूध, महादेवाला दूध आणि चंदन.
तर मित्रांनो, इकडे खूप अशी मोठी लाईन आहे. हे बघा, हा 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 फायनली पाऊस आला आहे.
तर आम्ही फायनली पोचलेलो आहे तुंगारेश्वरला. तुम्ही बघू शकता मंदिराच्या आत. हा चल चल. तर मित्रांनो, खरंच खूप लाईन आहे इकडे. तुम्ही बघू शकता किती लाईन आहे या साईडला. चला, आता थोड्याच वेळात आपलं दर्शन पण होईल मस्त. हरीश भाई, थांब ना जरा, थांब ना. मित्रांनो, फायनली दर्शन झालेलं आहे. खूप छान असं दर्शन झालेलं आहे. पण तिकडे कॅमेरा वगैरे काय अलाउड नव्हता, त्याच्यामुळे काही मी आतमध्ये शूट केलेलं नाही. ऋतिक, कसं झालं दर्शन? खूप मस्त.